अहो कमला, उद्या ठेवूच नको तू बारसा. तुला बारसा ठेवायचा आहे ना, तू शुक्रवारी ठेव. एका दिवसानं काही वाया नाही जात. एक दिवस अजून तिला हळू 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 करजो, पण उद्या बारसं नको ठेवू. हट बापा, माय लक्षात नाही आलं. मी यायले पाठवून दिलं ना म्या मनीषाच्या बाबाले पाठवून दिलं. किराणा घेवाले गेले, दळण दळाले आणि भाजीपाला आणायला गेले ते. नाही, भाजीपाला तर उद्याच आणून म्हणे, भाजीपाला तर नाही, उद्या दुपारी आणून म्हणे, पण दळण दळाले गेले ते, किराणा घेऊन येतो म्हणे. आता काही हरकत नाही ना, परवाच्या दिवशी कामी येते, खराब होते का दळण? आणि किराणाही खराब होत नाही. एका दिवसानं काय होणार आहे ना? आता उद्या नको ठेवू. उद्या घरोघरी महालक्ष्मीच्या पूजा आहे, पूजा आहे सगळ्याले महालक्ष्मीचा उपास आहे उद्या. हो, तर त्या घरी कोणी जेवणार नाही. माणसं माणसं जेवतीन तर जेवतीन, नाही तर कोणी कोणी माणसं बी उपास करतात, लेकरं बी करतात. मग कोण जेवण तुझ्या घरी बनवशील ना, वायाच जाईन. त्याच्यापेक्षा मी म्हणतो तसं ऐक कमला, उद्या तू उद्याच तू कॅन्सल कर आणि तू शुक्रवारचं बारसं ठेव मस्त मस्त असं शांततेनं मस्त संध्याकाळचं. हा माय कमला, तू उद्याचं नको ठेव, तू शुक्रवारचंच ठेव बापा. कारण मा घरी बी मले बी उपास आहे उद्या गुरुवारचा, आणि पूनमले बी उपासच आहे, आणि पूनमच्या सासऱ्याले बी आणि इजाले बी, ते बी करतात गुरुवारचे उपास. आम्ही सगळेच जण गुरुवारचे उपास करतो. आणि उद्या आम्ही पूजा बी मांडू संध्याकाळचे, तर मग आमच्या घरी पूजा मांडन, मग तुझ्या घरी बारशाला येईन, मग काही खाणार पिणार नाही बा आम्ही मग उद्या ठेवशीन तर. आणि येते येतो का नाही येत ते काही नक्की नाही. आम्हाला पूजेला टाईम लागते, आम्ही सर्वजण पूजेत बसतो. असं म्हणता काय मग? आता उद्याचं कॅन्सल करून शुक्रवारी ठेवू काय?
हो कमला, तेच बरं राहील. तू उद्याचं कॅन्सलच करून टाक. शुक्रवारी मस्त एकदम असा मोकळा दिवस आहे, मस्त दिवस आहे शुक्रवार, संतोषी माताचा दिवस आहे. आता तू शुक्रवारी ठेव बाबा बारसं. उद्या माया घरी मला बी उपास आहे उद्या, आम्ही बी करतो पूजा गिजा मानतो आम्ही बी, पुष्पा बी मी बी. तर माये काही नक्की नाही घरी तू आई येणार, आली बी तर आम्ही बी काही खाणार नाही, जेवणार नाही, पाणी बी पिणार नाही.
ठीक आहे मग, आता तुम्ही म्हणता तर आता उद्याचं कॅन्सल करतो. आता मनीषाचे बाबा आले म्हणजे मग त्याले सांगून देतो तसं. तर तसं तसे बाहेरचे लोक बोलावले काय कोणी बाहेरचे पाहुणे घेऊन ये? फोन नाही केली ना कोणाले? गावातच सांगले ना फक्त? हा, गावातच सांगून राहिली फक्त. आता गावात सांगून झालं का मग फोन करतो म्हणून मनीषाच्या सासूले, तिच्या नंदीले. केला नाही अजून. बस तर मग मग काही फिकर नाही. आज फोन करून दे त्याले सगळेले, त्या मायले तुझ्या आईले की बोलाव ना बारसाले. आता त्याले बोला सगळेले, त्या आईले बाबाले, त्या भावाले भावजाईले. तुझे भावजाई तर काहीच नाही आले बाबा गावामध्ये, त्या भाऊ येते राखी बांधाले. बोलाव सगळेले तुझे नातेवाईकाले. आणि आम्ही हो मस्त शुक्रवारी असं धूमधडाक्याने बारसा लावू करू त्या नातींचं. हो करतो आता आज. आता तुम्हाला तर मी उद्याच सांगून देईन. आता आता आजच सांगायचीच आहे, इकडून चाललीच होती तर भेटल्यास तुम्ही मंदात रस्त्यात, तर आता तुम्हाला उद्या सांगून देईन मी. आणि मग आईले मा भावजेले की मी फोन करून देतो आजच ना, शुक्रवारचं सांगतो मग तुम्ही म्हणता तर.
तुम्ही म्हणता तर नाही, आता तुले ठेवायचं आहे तर तू ठेव बापा उद्या, पण एवढं नक्की का कोणी जेवणार नाही आणि कोणी कोणाचं येणं होईन कोणाचं येणं नाही होईन. घरोघरी पूजा राहते सगळ्याच्या, पूजा मांडणी कोणी दुपारी करते, दुपारी टाइम नाही भेटला तर संध्याकाळी पूजा मांडते, तर एवढं समजून राहील. मग तू इच्छा बापा, तू ठेवायचं तर ठेव, नाही मग काय फायदा एवढा स्वयंपाक पाणी करून, कोणी जेवणार नाही म्हणतात, अर्ध्यापेक्षा जास्त गाव तर जेवणच नाही. मग मग शुक्रवारीच ठेवतो आता, बरं मी ठरवलं शुक्रवारीच ठेवतो मग बारसं.
हो ना, हा तुझ्या घरी बारसं आणि आमच्या घरी पूजा, तर आमचं मन बार त्या बारशात येवाले होईन, पूजा मन नाही लागणार, आणि त्या बारशात येईन तर पूजात मन राहीन का घरची पूजा बी करायची आहे असं होईन.
हो गड्या, अं, चल बिचल मन होईन, इकडे जाऊ इकडे जाऊ इकडे जाऊ की इकडे जाऊ, घरी करू का तिथं जाऊ, असं असं धावून इकडे तिकडे मन.
अरे बापरे, बायको लढून राहिली मा भिंतो. बायको लढून राहिली याचा अर्थ काय, नक्की काही ना काही भयानक होणार आहे. नाही तर भयानक झालं काही ना काही म्हणून तर बायको लढून राहिली, नाही तो अशी सहजासहजी रडत नाही माय बायको. पाय तो विचारून काय झालं तर भेवाई लागते ची बहीण तो बोंबलन काय धावन काय खेसकावून. गौरी काय झालं, रडून राहिली तू काऊन? नाही नाही काही नाही काही नाही, लढ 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 तू लढ, पण लढून काऊन राहिली तेवढं कारण सांग फक्त, आणि मग लढत राहिला गंत.
जा बरं तिकडे, मला मॅट नका करू तुम्ही, लढू द्या मला, जीवन घ्या आणि जा कामाला, स्वयंपाक झालेला आहे.
काऊन लढून राहिली तू तेवढं सांग मला, काऊन लढून राहिली? आई बोलली का काही? आई बोलली का बाबा बोलले? आराध्या बोलली का तुला? मारलं का आराध्यान तुले?
का बोलता हो तुम्ही? अरे ते काय नाही मारण मला, आई बी नाही बोलले आणि बाबा बी नाही बोलले, कोण नाही बोललं मला, मग लढू द्या तुम्ही जा.
तुले कोणी बोललं नाही, आराध्यानं मारलं नाही, तर मग लढून काऊन राहिली तू? हा आईची आठवण आली तुया नाही? माहेरी जायचं आहे तुले, माहेरी जायचं आहे काय? चल देतो सोडून, राहायचो आठ पंधरा दिवस.
ते पण घ्या तुम्ही, पहिलेच माझ्या डोकं दुखून राहिलं, अजून तुम्ही डोकं दुखू नका माया. जा पटकन जेवण करा, डबा वादाने चालले जा, मला लढू द्या.
मले लढू द्या, मले लढू द्या, लढ लढत बस दिवसभर. विचारतो तर सांगत नाही, चांगल्यानं विचारून राहिलो तुले, काऊन लढून राहिली, काय झालं, काही पाहिजे काय, काही दुखते काय, सांगतही नाही माही. लढू द्या मले, लढू द्या मले. काय कायची खुशी होऊन राहिली का तुला? खुशी खुशीची आसू आहे काय, कायच्यासाठी लढून राहिली?
तुम तुम तुम्हाला नाही काही समजत हो, तुम्हाला काय समजणार आहे त्याच्यातला? मी तुम्हाला सांगून करू बी काय, तुम्ही काही उपाय काढणार आहे का? जा तुम्ही विचारू नका जा.
सांगून तर पाय, उपाय निघन तर असन मापाशी काही सांगत जोगतं तर सांगून बी देईन मी तुले. सांगून तर पाय मला काऊन लढून राहिली तू.
नाही मी नाही सांगत तुम्हाला, जा तुम्ही, जा तुम्ही कामाला जा, मला लढू द्या, हलकं करू द्या मला, माय मन लढू द्या मला जा.
बस लढत.
गौरी काऊन व काऊन लढून राहिली? ह्या ह्या बोललं वाटतं तुले काही, गौल गोल्या बोललं काय काही तुले? मग लढून मारलं का त्यानं तुले, मारलं काय? गोल्या इकडे ये जा.
आई राहू जाऊ.
काय झालंय? कामाला चाललो तुम्ही?
गौरीले मारलं का तू? बोललं का काही, शिवाय दिल्या का तिले? ते काऊन लढून राहिली ते? हा
आई मी मला माहित नाही ते काऊन लढून राहिली तर. मी तिला किती वेळपर्यंत मी तिला विचारपूस केली, काऊन लढून राहिली तू, तुला काय झालं, काही दुखते काय, आईची आठवण येते का तुया, आईनं बोललं काय, बाबा बोलले काय, आराध्या मारलं काय, असं तसं खूप विचारलं आई मी तिले. सांगतच नाही, मला लढू द्या म्हणते, मला लढू द्या म्हणते.
असं तू काहीच नाही बोलला काय? तूच बोलला असेल म्हणून तर लढून राहिली ते. मी तर काही बोललीच नाही तिले. आणि तेव्हा बाप बोलला आणि आराध्या कायले मारन ते ते मारन तर ते लढन काय? तूच बोलला असेल काही ना काही. काय बोलला तू?
आई मी काही नाही बोललो ना, विचार तिलेच विचार. मी बोललो काय तर मान लढून राहिली की काय ते तर विचार तू. मलेच बोलतो ते, तिला काही लढली काय झालं मलेच बोलतो. मी मारत बिनकारणच तिले मारतो काय, बिनकारणच तिले बोलतो का मी?
नाही तसा बिनकारण हो, कधी कधी तू बिनकारणच तिच्यावर ओरडतं. असं काही उठ उठवा उठवाले आली ते तुले तर हा ओरडू लागला म्हणून म्हणून मला असं वाटतं ते लढली ती चुपचाप राहिली का तूच काही बोलला असेल म्हणून.
आई नाही आई, मी बोललोच नाही तिले, मी मारलंय नाही, काहीच नाही केलं मी. ते ते तिच्या मतानच लढून राहिली आणि लढू द्या म्हणते मला.
असं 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 जाय तू कामाला जाय मग. आणि जेवला? डब्बा बांधला?
जेवलो, डब्बा नाही नेत.
अरे घेऊन जाय डब्बा घेऊन जाय. जेवू नाही कामामध्ये भूक लागते. ऊन ऊन तपते तर भूक लागते, बाहेर तर लवकर भूक लागते. जाय डब्बा घेऊन जाय, थांब इथं बनवून देतो मी.
नाही नाही आई, जेवलो मी, पोटभर जेवलो मी, डब्बा नाही नेत. तसंही आज लवकर जेवायचं आहे तर घरी येऊनच मग जेवण डबल.
बरं जाय मग.
आई आई तिले विचार काऊन लढून राहिली तर, नाही तर विचारातच मी हाव येत होतो तिले तिच्या आईची आठवण येईन तर येत असन तर मी आता सोडून देतो जाता जाता, मग येता येता घेऊन येईन.
अरे थांब उभा राह. गौरी काऊन रडून राहिली तू? काय झालं तुला? काही दुखते फुकते का तू? चाल दवाखान्यात, दुखत असन तर. आईची आठवण आली असन तर गोळ्या नेऊन देते तुला तुझ्या आईच्या घरी. दिवसभर राहायचो, येता येता मग त्याच्या संग येऊन जाजो. नाही आई, मला आईची आठवण नाही येत, दुखत नाही आई. उद्या उद्या चौथा गुरुवार आहे, उद्या महालक्ष्मीचा चौथा गुरुवार आहे आई. हो गड्या हो, उद्या गुरुवार चौथा गुरुवार आहे आता ह्या महालक्ष्मीचा. मग मग हाय तर मग लढायला काय झालं तुले? त्याच्यासाठी लढा लागते काय? काऊन लढतं मग? हायच आता ह्या चौथा आहे, पुढचा अकरा तारखेला पाचवा येते, मग त्याच्यात लढायचं काय आहे? उद्या मी पूजा बी मांडणार होती, मस्त पूजा मांडणार म्हटलं होतं. तीन गुरुवार मला चांगलेच गेले आई, म्हणजे आज गुरुवार मला पाठून गेला. आता आता मी पूजा कशी करू आई? <laughs> हो तर बापा आफत आहे आफत आहे रे बापा, याच्याचसाठी लढून राहिली तू काही ना काही. गोल्या जाय तू कामाले, ये हिचं हे पागल आहे, काही काही तरी आपलं. जाय तू कामाले, समजवतो मी तिले आता.
आई खरंच पागल आहे ते काहीतरी. बरं चाललो मी कामाले.
हो जाय. गौरी गौरी एवढूशासाठी रडा लागते का माय? आली तर आली आ, आणि ते काय सांगून येते काय? तुझ्या हाती होतं का ते? तुझ्या हाती आपल्या हाती राहते का ते? हा त्याला येवाच राहते तेव्हा येते ते महिन्यातून एक वेळा, आपल्या हाती राहते का ते? आई पण मी किती हौशीनं करत होती पूजा, मग गुरुवारीच काऊन? उद्या उद्या पूजा झाल्यावर उद्या यायला पाहिजे होती ना. आता आली तर आली तर आता ते का तुझ्या हाती होतं काय माय? शुक्रवारी ये ना गुरुवारी ये, हा टाईम आला बरोबर येते. आता झाले ना तुये तीन गुरुवार झाले ना, ह्या चौथा गुरुवार सुटला समज. हा तर पुढचे दोन गुरुवार अजून घेऊन घेतो तू, झालं पूजा तुही पुरी होतेच.
आई पण ते कसं का मार्गशीर्ष गुरुवार तर चाललं जाईल ना, पुढचा आता एकच गुरुवार येते आता, मग तर मग मग त्याच्या पुढचा गुरुवार तर नाही होत पडत मग. तो हे पाय गौरी, असं राहते, जर एखाद्या गुरुवारी आपली मासिक पाळी आली समजा, तर आपल्याला पुढचा समोरचा गुरुवार पकडता येते. आता पुढचा गुरुवार कोणाकोणाचा पाच गुरुवार होऊन होऊन जा होऊन जाईन पुढच्या पुढच्या गुरुवारी अकरा तारखेला, तर उद्यापन करून टाका. पण तू अकरा तारखेच्या गुरुवारला उद्यापन नको करजो, तू त्याच्या अजून समोरचा गुरुवार घेजो एक, मग तू असे पाच गुरुवार होऊन जाते. जास्तीचा एक गुरुवार करून घेजो तू जानेवारीतला. असं आहे काय आई? मग मी करू शकतो का मग? मग पूजा सफळ होईल मायवाले? होते. आपण मना दिला ना तर ना मनातून भावना ठेवून पूजा केली ना तर कशी केली तर आपली पूजा सत्य होते, काही होत नाही त्याले. आणि फक्त तू पूजेत नको बसजो, आणि तसा उपास तर तुला ठेवताच येते, उपास करून घेजो, उपास सोडून घेजो, पूजात हात बोट इकडे तिकडे नको लावजो लागन तर मी करून घेतो सगळं. ठीक आहे मग तुम्ही करून घे जा. मी स्वयंपाक केला आहे. मग तू अशी होती तर स्वयंपाक काऊन केली तू ना? मला सांगून देते ना आई मी स्वयंपाक नाही करू शक करू येत म्हणून मला. आई मी आंघोळ केली आणि तेव्हा काहीच नव्हतं, आंघोळ केली स्वयंपाक केला आणि मग काही नाही होत, काही नाही होत, एवढी नाराज नको होऊ, दुखी नको होऊ. अजून पुढच्या वर्षीचे बी गुरुवार येतील, असं नाही काही हे झालं आता येणंच नाही गुरुवार, काही नाही होत त्याले, ते नैसर्गिक क्रिया आहे, ते होतच राहते. आणि त्याला एवढं रडा लागते काय काहीतरी मॅड बांगो. अमय काय म्हणते हे कमलाई उद्या बारसं करतो म्हणते नातींचं, कसं होईन गड्या मग? घरची पूजा, तिचं बारसं, तिच्या नातींचं जाणंच नाही होणार मग तर. आणि दुपारी आपल्याला टाईम भेटत नाही, आणि उपास बी राहते, जेवण ठेवून म्हणे पुऱ्या गावाचं, कोण जेवण तिच्या घरी? सांगू काय तिले जाऊन ना उद्या नको ठेवू बारसं म्हणून. बरं चल बरं गौरी, तू कर आराम आता, डोळे घेपोस, लढू नको, मी येतो कमला काकूच्या घरून. हो ठीक आहे. आई कशी बोलतो ग तू, कुठं कधी कधी कसं कधी कसं वेगळं वेगळंच बोलतो तू. आता काल म्हणत होती की उद्या बारसं करू गुरुवारचं, आणि आता म्हणतो शुक्रवारचं करू, अजून उद्याचं करू शुक्रवारचं करू म्हणतो. माझ्या सासूला मग शुक्रवारी कशाला बोलावलं? बारसं तर तू उद्या करणार आहे, मग माझ्या सासूला का शुक्रवारी म्हटलं तू फोनवर? हो शुक्रवारीच ठेवू बारसं, उद्या नाही. आई का ग उद्याच ठेवायला पाहिजे होतं ना, मग हे पाळण्यात राहिले असती ना तर आराम मिळाला असता. अजून एक दिवस का पण काय काय प्रॉब्लेम काय झाला? उद्या उद्या म्हणत होती ना तू. हो माया ध्यानात नाही राहिलं, उद्या गुरुवार आहे, महालक्ष्मीच्या व्रताचा दिवस गुरुवार, मार्गशीर्ष गुरुवार, तर सगळ्याच्या घरी उद्या गुरुवारची पूजा आहे महालक्ष्मीची, तर आपल्या घरी कोण येईन? आणि आले इथं अर्धे पर्धे लोक आपल्या घरी जेवणार नाही, मग काय फायदा एवढा मोठा धुमधडाक्याने आपण बारसं करू, एवढा मोठा स्वयंपाक मांडू, पुरा वाया जाईन ना अर्धा मग. हो आई माझी सासू पण करते, माझी सासू सासू कायम करते अगोदरपासून. हो तर माझ्या सासूचं पण येणं नव्हतं होत, उद्या जर सांगितलं असतं तर. पाय तू म्हणतो का माझ्या सासूला काहून शुक्रवार सांगितलं? याच कारणानं. आता मी गावात गेली होती का नाही, जातच होती तर सगळ्या बाया म्हणायला लागल्या मला उद्याचं बारसं नको ठेवू, शुक्रवारचं ठेव. तर म्हणून मी म्हटलं बरोबर आहे, उद्याचं नाही ठेवत. उद्या पूजा गिजा जे होते ते आपण अजून तयारी करून घेऊ. चिवडा गिवडा लाडू गिडू बनवून घेईन मी उद्या पुऱ्या दिवसभर. हो गं आई, बरोबर आहे. तसं कर मग तू उद्या लाडू चिवडा वगैरे नाही तर उद्या ठेवलं असतं तर खूप घाई घाई पण झाली असती नाही, लाडू चिवडा बनवणं तू पण खूप थकून गेली असती. ते नाही व, थकाचं नाही, आता सकाळी उठून पहिले लाडू चिवडा बनवून घेतलं असतं त्याच्यात काय. पण आता बाया म्हणते उद्याचा गुरुवार आहे, मार्गशीर्ष गुरुवार आहे, चौथा गुरुवार पडते उद्याचा, तर नको ठेवू म्हणते उद्या. तर म्हणून म्या मला वाटलं का बरोबर आहे, नाही ठेवलं पाहिजे उद्या, शुक्रवारी बरा राहते. हो ठीक आहे मग. कमला, कमला, अय कमला, शांता काकू आले? हो मला ऐकू आलं ना. ये ना इकडे ये ना शांताबाई, ये अंदर ये, अंदरच्या कमऱ्यात हवा मी, ये ना. आम्हा झोपल्या काय हो तिघे मायले की हा एवढ्या दिवसा ढवळ्या रातभर जागताना दिवसानं झोपता काय दुपारी? नाही हो शांताबाई झोपलो नाही. आता मी तिकून आली ना, इले सांगून राहिली मनीषाले अशा अशा म्हणते बाया म्हणून. ये ना बस ना बस. काय सांगून राहिली मनीषाले, कशा कशा म्हणते बाया मला सांग ना. तर म्या तुला आमंत्रण दिलं बारशात, त्या घरी अक्ष अक्षित ठेवले आणि म्हटलं आता इकडे ह्या गंगाच्या घरी जातो म्हटलं, तर तिथं अर्ध्यातच भेटल्या सगळ्या जणी, सगळ्या जणी जमा झाल्या तिथं. तर त्या म्हणू लागल्या मले का उद्याचं बारसं नको ठेवू कमला. हम्म कैचं ठेव म्हणते, शुक्रवारचं ठेव म्हणे, कारण उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष गुरुवार गुरुवार आहे उद्या, महालक्ष्मीच्या व्रताचा दिवस आहे. आमच्या घरी पूजा मांडतो आम्ही, उपास करतो आम्ही, मग त्या घरी कोणी जेवाले आमचं येणं होते नाही होत नक्की नाही, अशा तशा म्हणू लागल्या. तर तू शुक्रवारी ठेव म्हणे. हम्म मग तू काय म्हणली? म्या हो म्हटलं बरोबर आहे म्हटलं, शुक्रवारी ठेवतो मग म्हटलं बापा. मग आता एवढा मोठा खर्च करून नाही कोणी आलं तर मग माझ्या खर्च पाण्यातच जाईन ना, स्वयंपाक मांडला ते वायात जाईन ना. हा मी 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 इथेच म्हणाले आली तुले का उद्या गुरुवार आहे, तू माघारी तुला आमंत्रण दिलं लक्षात ठेवली, तर माय काही ध्यान नाही राहिलं का उद्या गुरुवार आहे म्हणून, तर तवा काही म्या तुले म्हटलं नाही. मग थोड्याच वेळानं अजून एखाद्या घंट्यानं हे गौरी लढायला लागली. मी गेली घरात, काहून लढतं, तर ते म्हणे उद्या गुरुवार आहे, पूजा आहे, माई मासिक पाळी आली म्हणून लढतो. हा असं काय म्हटलं, तेव्हा मला माहीत झालं का उद्याचा गुरुवार आहे. तर तशीच मी तुले सांगायला आली का उद्या नको ठेवू, कोणाला फोन गिन केला असेल तर कर्ज नको, शुक्रवारी ठेव बा बारसं असं. हो म्हणून तर मग आता शुक्रवारचं आहे बा आता बारसं. मग उद्याचं तू ये घरी आहे का मग पूजाची मांडणी? तू करतं काय पूजा? हो करतो ना वा, मी करतो ना, दरवर्षी करत असतो मी बी, मी करतो. उद्या करा लागन ना, मी करन ना. बरं चाल मग जातो मी घरी आता, थोडीशी साफसफाई घे, भांडे कुंडे घासून घेतो बापा, थोडंसं ते कलश गिलस घासून ठेवून देतो, उद्यासाठी काम पडन मग. हो जाय, मी तर नाही करू शकत बापा ह्या वर्षी कोणतीच पूजा. हो नको करू, एखाद्या वर्षी नाही केली तर चालते, आपल्याला अडचण गिडचण आली तर मग उपास ठेवला तर चालते, उपास ठेवते तर ठेवून घे, सोडून टाक जा. हो पाहतो बाबा, उपास करतो नाही तर उपास बी नाही करत, कामा कामामध्ये थकून थकून राहिली हो मी सगळे, अजून उपास करन तर अजून कमजोरी येईन मला. हो नको करू, काही नको करू, राहू दे, कामं कर ना, खाय धनरपा. हो चल जातो मी घरी आता. हो जा. काय होय बा तू या आ त्रास नको देत जाऊ आजीले. हा मी आले गेले तर दोन पाय धरूनच आपटतो मग, लढजो नको आता.
हम्म घे बरं शांती, घे दूध गरम करून टाकून दे इर्जनात.
आज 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 नाही टाकत इर्जनात, आज आता कामी आहे दूध.
खराब होईल ना ते इर्जन. काय एवढं मोठं काय काम आहे तुले? ते तर काय
पेत नाही हो, कामी आहे, मला खीर बनवायची आहे आज.
एवढ्या मोठ्या दुधाची खीर बनवतं काय? मॅड झाली काय?
नाही हो, मॅड नाही झाली मी, आज गुरुवार आहे, भुलले काय? दर गुरुवारी मी पुऱ्या दुधाची खीर बनवत असतो ना नैवेद्यासाठी.
अरे हो हो हो, आज गुरुवार आहे काय? मग आताच बनवतो का खीर, का संध्याकाळी बनवशील?
आता आता नाही बनवत, आता संध्याकाळीच बनवन. संध्याकाळी नैवेद्य बी बनवन आणि पूजा बी संध्याकाळीच करन, कथा गीता संध्याकाळीच वाचन मस्त. संध्याकाळी आरामानं होते, दिवसानं हाबडबड हाबडबड होते, जावाचं आहे जावाचं आहे वावरात जावाचं आहे करून.
घे मग गरम करून तरी ठेवून दे दूध, खराब नाही झालं पाहिजे. घे इर्जनात नको नाही टाकत, नको टाकू, खीर बनवून घेतो, पुऱ्याही बनवून घेतो मग सोबत सोबत.
हो आता त्या दिवशी एवढं खाल्लंय तरी पुऱ्यात मन धसलंच तुमचं.
आता खीर बनवून राहिली तर पुऱ्याही बनवून घेतो सोबत सोबत.
तर खीर तर मी नैवेद्यासाठी बनवतो, खीर आपल्यासाठी बनवतो काय?
मग काय एवढी का देव खाते का पुरी खीर? देवाला तर एकच कटोरी देतो, पुरी तर आपण खातो.
हो पण निमित्त देवाचं राहते ना, निमित्त देवाचं राहते म्हणून, नाही तर आपल्यासाठी स्पेशल कोण बनवते? कोण बनवतो का आपण स्पेशल? निमित्तानंच होते.
हो तर खीर आणि पुरीचा नैवेद्य देतो देवाले. खीर पुरी भजे वडे सगळंच बनवू मग, पापड कुरोड्या.
हो बनवतो, खाऊ भगत बनवतो, सगळंच बनवतो.
घे मग पहिले दूध गरम करून ठेवून दे, चहा मांड, चहा पिऊन वावरात चालला जातो.
हो आमाय काय म्हणते, फळं बी लागन ना, पाच फळं पाहिजे होते मला.
पाच फळं आता कुठं भेटन पाच फळं? जांब आहे इथे बहीण आपल्या रामलाल भाऊच्या वावरात, जांब चालन का पाच जांब?
हो चालते चालते, जांभ केळं काही असलं तर चालते.
केळं तर नाही म्हणा, नाही भेटणार. केळाले केळं पाहिजे तर मग आपल्याला बाजारात जावं लागन. जांब भेटून जाईन. आताच पाहिजे का संध्याकाळी पाहिजे?
तसं काही नाही, दुपारीच केलं पाहिजे संध्याकाळीच केलं पाहिजे, आपल्याला जेव्हा टाईम भेटला तेव्हा तर संध्याकाळीच पाहिजे. मग पूजा पूजा तर संध्याकाळीच करन ना. आज वावरात काम आहे का मग एवढं सांगा? आज वावरात काम नसेल माया तर मी दुपारी शांततेनं पूजा करून घेतो, मग संध्याकाळी अजून दुसऱ्याच्या राहते तो.
काम तर नाही आहे, पण कापूस फुटला होता याची बहीण थोडा थोडा. येच येत शिंत
मी एकटीच येचन काय तर बाया सांगून एक खट्टे फुटू द्या ना, बाया सांगून येचून घेऊ का मी एकटी तिथं कापूस येतच बसू का भामटेवानी?
मी येचू लागन ना.
नाही तरी बी नाही बापा, दोघं दोघांना किती इकून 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 येतच जा आणि इकून फुटत येते, फुटू द्या जरासा दोन एक दिवस, बाया सांगून देऊ. आता मी येत नाही मग वावरात, आता पूजा मांडून तुम्ही पटकन ते जांभ आणून द्या मला पाच. हं
बरं करून घे मग, पूजा करून. मग खीर आताच बनवतो काय? खीर पुरी भजे वडे पापड कुरडे
पाहतो आता कसं जमते, जमन तर करून घेईन, नाही तर मग संध्याकाळी करेन.
पाय तुझ्या मतानं पहिले चहा मान बा, मग तू तो विचार करत बस काय होतं ते. सकाळी संध्याकाळ सकाळ संध्याकाळ म्हणा चहा मान पहिले.
अमाय पुष्पा, हे तांदूळ मुरू टाकून देतो जराशे एक वाटी खीर कराले. गेलं का नाही गेलं ऐकाले तर? होय नाही म्हणत गेलं असन, ऐकू गेलं असन. हो नाही म्हणत ते ते करून घेते, टाकून देईन ते. आणि तुम्ही हो?
मले काय म्हणतो, मी काय करू?
तुम्हाला काय म्हणतो, जांभळ आहे आपल्या वावरात, द्यान काय आणून पाचक
कायच्यासाठी?
पूजेमध्ये ठेवासाठी. आता त्या दिवशी आणले होते फळं मंगळवारी, संपले, कृष्णानं पुरे खाल्ले. म्हटलं त्याच्यातलेच वाचून ठेवतो, मग त्याच्या बाद काही जाणं झालं नाही, मला आठवण आली नाही रमेशले सांगायची. तर आता फळं ठेवायला आहे नाही पूजेमध्ये, तर आपल्या वावरात जांब लागले आहे ना, तर घेऊन ये जा बरं जांबे, पाच जांब घेऊन ये जा, जांबच ठेवून देईन पूजेमध्ये, चालते.
पूजा कोण करते?
मी आणि पुष्पा. काहून तुम्ही इथं बसलेच राहता ना, तुम्ही करान काय तर तुम्ही करजा.
नाही म्हटलं पूजा तू करतो आणि सामान सुमान आणाले मले पाठवतो.
मग काय होते तर आणलं सामान सुमान तुम्ही तर असं काही असं काही नियम नाही काही ज्यानं पूजा करा त्यानं सामान आणा, कोणी आणू शकते.
नाही म्हणतो पूजा करशील तू, देव पावन तुले, आणि मेहनतीनं देवासाठी फोडो हे ते सामान सुमान आणन मी, तर देवाले एवढं नाही दिसणार, देवाले फक्त तूच दिसशील पूजा करताना. तर मग तूच आण ना फळं गिळं सगळं तूच कर, मला कायले सांगतो?
हो काय मोठे हुशार आहे हो टोपीवाले. हा पूजा कोणासाठी करतो मी? माझ्यासाठी?
मग कोणासाठी? सुंदरसाठी करतो काय?
काय मॅट माणूस आहे गड्या. सुंदरसाठी मी काय करन, त्याची बायको करन, मी तुमच्यासाठी करतो.
अरे मासाठी पूजा करतो का तू? आज माहित पडलं मले.
जास्त मजाक नको उडवा माईवाली, माई भक्तीची. हा मी तुमच्यासाठी, आपल्या घरादारासाठी, आपल्या लेकराबाळासाठी करतो. आपलं घर भरभरून राहिलं पाहिजे, खुशहाल राहिलं पाहिजे, आपल्या घरात प्रसन्न प्रसन्नता असली पाहिजे, वावरली पाहिजे, नकारात्मक गेली पाहिजे, सकारात्मक आले पाहिजे. हा याच्यासाठी मी पूजा करतो. जा आता पटकन घेऊन येते जांब पाच.
हो घेऊन येतो. पाचच पाहिजे का निम्माचे?
हो पूजेमध्ये पाचच ठेवा लागते. आता तुमच्या मतानं पिकले पिकले सगळे तोडून घेऊन ये जा, पाखरं तर खाऊनच राहिले, घेऊन ये जा सगळे तोडून, जेवढे जेवढे पिकले तेवढे गावातल्या लेकरा पाखरायला वाटून देईन आणि पूजेमध्ये पाच ठेवून देईन.
बरं ठीक आहे, घेऊन येतो. जेवढे पिकले तेवढे पुरे पुरे जे जे पडते ते ते घेऊन येतो, देतो वाटून सगळे गावात लेकराईले.
हो जा घेऊन या. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. करवीर पुरवासिनी सुरवर मुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदनी दुभूधरण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
मातृलिंग कदा खेटक रवी किरणी झळके हाटक वाटी पीयूष रस पाणी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशी कर वर्धन राजस मदनाची जननी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. तारा शक्ती अगम्य शिव भजका गौरी सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निज बीजा निगमागम सारी प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. अमृत भरिते सरिते अगधुरते वारी मारी दुर्घट असुरा भवदुस्तारी तारी वारी माया पलट प्रणमत परिवारी हे रूप चित्रूप व्रतावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. हम्म आरती झाली बा. आता कथा सांगू काय?
वाच ना वा, वाच ना, चांगली कथा वाच. अ, सून कुठं गेली? सून नाही दिसून राहिली.
हा हाय ना गुदा अक्का, सून हाय पण जमत नाही, बसली आहे तिच्या कमऱ्यामध्ये.
असं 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 आहे काय?
हो, आज सकाळीपासूनच, नाही तर कालपर्यंत चांगलीच होती, तर रडायला लागली होती ते. क मले पूजा मांडायची होती, मस्त हौशीनं पूजा करते पण मैसून, आणि तिचं एकदम असं जमत नाही झालं तर लढायला लागली होती सकाळी. मी समजाव समजाव केलं तर आता आता बसली आहे चुपचाप.
हो, मोठी हाऊस राहते बाई कोणा कोणाले पूजा करणं, पूजा मांडणी करणं, आणि एकदम असा अडथळा येऊन जाते तर मन भाऊक होतेच, थोडंसं नाराज होते. अ, पुढचा गुरुवार करतो म्हणा, काय आहेच पुढचा अजून गुरुवार.
पण तसंच तर समजावली मी तिले, समजली मग, बरं माने ठीक आहे आई म्हणे, नाही तर लढत होत बसली होती.
नाही नाही, लढाव नाही, कोणत्याच गोष्टीला लढाव नाही.
बरं चला मग आता आजचा महालक्ष्मी व्रताच्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांले, आणि पुढचा गुरुवार अजून पडते, तर आज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब नक्कीच करा, हां, लाईक बी करा आणि शेअर बी करा. अं, पाहू आता उद्याचा व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ उद्या बारशाचा व्हिडिओ पाहू आता आपण. आणि डायनाचा व्हिडिओ, डायना एक रहस्य, ते रहस्यच ठेवू आपण थोडे दिवस, ते रहस्यच राहू देऊ, ठीक आहे. तर चला मग लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. हं?